नमस्कार मित्रांनो, आज मी आलो शिरवली इथे मैदानामध्ये. तर एक नामवंत बैल आणि नामवंत जॅकी एक बघायला भेटतोय. तर दादा, आजपर्यंत किती गुलाल केलं नाही या बैलान?
आतापर्यंत या बैलानं तीन चार गुलाल केला आहे.
कुठल्या कुठल्या मैदानात?
अं, कालच्या मैदान केला नाही, छकड्याला तीन गुलाल केला नाही आणि चिखल्याला त्याचा कालचं पहिला गुलाल आणि आता दुसरं मैदान आहे त्याचं.
हां. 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 चालतंय. इथे अजून एक नामवंत बैल बघायला भेटतोय. तर दादा, तुझं नाव कसं?
श्रीराम मुकनाथ.
बैलाचा स्वभाव कसा आहे?
स्वभावाला एकदम शांत आहे.
नाव काय बैलाचं?
बेग्या.
आजपर्यंत किती गुलाल केलेत?
गुलाला केलेत वरती असताना. आता आपल्याकडे आज चिखलील्यामुळे पहिल्यांदाच दोन वेळा टाकलंय मैदानात.
हे कितवं मैदान आहे?
हा त्याचं तिसरं मैदान आहे.
चालतंय. शिरवली मैदानमध्ये आलं तर गुलालाची अपेक्षा आहे का तुम्हाला आज?
तुमचं बैल कसे पळणार?
तुमचे बैल कसे पळणार?
जॅकी कोण तुमचा?
जॅकी कोण आहे तुमचा? हा,
साहिल.
साहिल जॅकी.
हां, तू.
मग तेव्हाच विचारायचं बैलाचं नाव का?
बैलाचं नाव काय? कुठून आलाय? मीरा. आणि स- त्या बैलाचं नाव काय?
त्याचं नको, ह्याचं एकाच सांगा.
आपण आता शिरवली मैदानमध्ये आलो आणि एक नामवंत जॅकी छकड्यामधले मनोहर चायके आहेत आपल्यासोबत. त्या बैलाबद्दल काय सोबत सांगाल?
मी मनोज चाळके बोलतोय. आम्ही अ, को- आपलं लोट्यामध्ये अ, शिवसेना केसरीमध्ये अ, दोन नंबरमध्ये राहिले होते.
हां. हां.
तर महाराष्ट्र म- राज्यस्तरीय मैदान होतं, त्यामध्ये आपल्या या बैलाने दोन नंबर केला होता.
हां.
आणि चिखलाचे असे तीन चार फायनल मारले आहेत. आज आम्ही शिरवली मैदानाला आलोय, शंभर टक्के गुलाल राहणार
हां. हां. तर एकूण आणि एकूण किती फायनल केल्यात?
एवढी अपेक्षा आहे बैलाकडनं. फायनल भरपूर केल्यात आम्ही अशा,
तरी एक अंदाज?
तरी पण छकड्याच्या फायनल या वर्षातल्या आमच्या दहा बारा फायनल झाल्या ज्या बैलाने केलेल्या आहेत.
हां.
चिखलाच्या चार पाच झाल्यात आतापर्यंत.
हां.
आज पण अपेक्षा आहे बैलाकडनं की आज एक नंबर केला पाहिजे.
हां. बैलाला खायला काय घालता?
बैलाला खुराक अं, डाळ,
हां.
अं, एक प- हे असतं पत्रीपेंड, डाळ आणि मक्याचं पीठ असतं.
हां. हां. आज आपण आलो शिरवली मैदानामध्ये आणि एक नामवंत बैल आपल्याला बघायला भेटतोय. तर बैलाचं नाव काय आहे?
या बैलाचं नाव प्रताप म्हणून आहे.
हां. तर बैलाला खायला खायला काय घालता?
खायला काय आटा, पत्रीपेन, उडीद डाळ, चणा डाळ असे खाद्य घालतो बैलाला.
हां. हां. अजून अं, बैलानं किती फायनल केलेत?
बैल आता आम्ही नवीनच आणलेला आहे, म्हणजे नाचा म्हणून एक बैल होता, त्याला विकून हा बैल आणलेला आहे आता आम्ही.
हं. हां. हां. आणि ह्या बैलाकडनं अपेक्षा काय आहे?
ह्या बैलाकडनं अपेक्षा भरपूर आहेत, म्हणजे लय अपेक्षा आहेत या बैलाकडनं.
आणि अं, सर्वात पहिला बैल कुठला होता त्याच्या ज्याचं तुम्ही अं, नाव केलं आणि तुमचं भरपूर?
ते का पहिला बैल म्हणजे आमच्या आजोबाने आणलेला, कैलासाचे अनंतशेठ जाधव यांनी एक सोन्या बैल म्हणून आणलेला.
हां हां हां
तो बैल आमच्या क म्हणजे त्या बैलानं आमचं खूप नाव केलं.
हां
त्या बैलाने आजोबांचं केलं, घराचं केलं, गावाचं केलं, भरपूर नाव केलं.
हां हां. तर त्या बैलानं किती फायनल घेतलेलं?
तसंच कुठल्या सोन्याने त्याने भरपूर पन्नास एक तरी फायनल घेतलं, चिखलात पण छकड्यात पण.
हां त्या हां. आपण आलोय अ, शिरवली मैदानामध्ये आणि एक नामवंत बैल बघायला भेटतोय, सर्जा आणि हा पुष्पा. तर त्याचे बैलांबद्दल काय सांगा, सर्जा पुष्पाबद्दल?
तुम्हाला बैलांबद्दल काय सांगाल?
सर्जा पुष्पाबरोबर सांगायचं म्हणजे आज जवळजवळ तीन चार वर्षे ही जोडी पळायसाठी दोन्ही श छकड्याला चिखलाला ही जोडी फिक्स कायम असते.
हां. तर आजपर्यंत किती गुलाल केलेत?
आजपर्यंत गुलाल ह्या वर्षाचे गुलाल एक चार गुलाल झालेत.
आणि अ, बैलाला खाणं काय घालता?
बैलाला खायला रेग्युलर आपलं आंबोल असते, पेंडा, गवत.
तुम्हाला आज आज मैदानाची काय अपेक्षा आहे?
आजच्या बैलाबद्दल काय बोलाल?
आजच्या मैदानाबद्दल आजचं मैदान जरा व्यवस्थित वाटतंय, चांगलं आहे मैदान.
तर गुलाल आज करणार?
गुलाल करण्याच्या तयारीत आलेला आहे.
हां.
नक्की कोणतं
जॅकी कोण तुमचा?
जॅकी आमचा सुरेश भोर.
हां
जोडी ही हा सर्जा ॲक्च्युली नंदकुमार भिंगाड यांचा सर्जा आहे
हां
आणि पुष्पा
आणि हा शुभम ठोंबरे यांचा पुष्पा, मालक ते आहेत.
हां हां.
शंभर टक्के गुलाल करणार.
आमचा हा ग्रुप आहे सर्जा पुष्पा ग्रुप म्हणून.
तर म्हणजे आज तुम्ही शंभर टक्के गुलाल करणार?
हा गुलाल करायच्या तयारीत आहे. गुलाल हा सगळे शेतकरी गुलालासाठीच आलेले आहे.
हो.
तुम्हाला
तुम्हाला खूप शुभेच्छा, धन्यवाद. तर आपण आलो शिरवली मैदानामध्ये आणि काल जिथे कुशिवड्याचं मैदान झालं ते ती हुमण्यांची जोडी एक नंबरात बसली.
आणि हुमण्यांची जोडी
तर तो नामवंत जॅकी आहेत आपल्याकडे, रामू हुमणे. तर आपण काय सांगाल, काल एक नंबर आला?
काय अं, भरपूर दिवस गुलाल म्हणजे भेटत होता, पण तो एक नंबरचा नव्हता कधी.
हां
आता कालच्या मैदानात चांगली जोडी पळाली.
हां. किती सेकंदात आली?
अं, सोळा त्रेसष्ट काहीतरी पॉईंट.
तुम्हाला त्या मैदानाबद्दल काय
ब बैलांना खाणं काय घालता?
खाणं म्हणजे काय तर नेहमीच पत्री पेंड, डाळ, अं, भरडा.
हां. आणि आजच्या मैदानाची अपेक्षा काय वाटते?
आजच्या मैदानात अपेक्षा म्हणजे आता बघू काय कसं होतंय ते नंतर अं, बघू मैदान गेल्यावर काय नियोजन होतं.
हां. आज कितवा नंबर बसणार म्हणजे?
नंबर काय आता बघू काय बसेल तो.
पण जोडी तुम्ही गुलालाच ठेवणार अशी आमची अपेक्षा.
पण जुमी तुम्ही जोडी गुलाल तर ठेवणार याची अपेक्षा आहे तुम्हाला?
अपेक्षा नक्कीच, त्याच
शंभर टक्के best.
शंभर टक्के.
प्रयत्नानं प्रयत्न चालू असतात.
Okay, best of
Thank you. आपण आलो शिरवली मैदानामध्ये आणि एक नामवंत बैल, बैलाचं नाव काय?
वाघ.
वाघ्या.
आजपर्यंत किती गुलाल केलेत?
सात आठ केला ना.
बैलावर आज कुठला बैल आहे?
ह्या बैलाबरोबर आज कुठला बैल आहे?
जादू, अनोड्याचा जादू.
हां.
परंतु तुम्हाला आजच्या शिरोली मैदानात काय अपेक्षा?
आणि आजच्या मैदानाबद्दल काय बोलाल?
आणि चांगले आहे, नामवंत बैला दिले आहेत.
गुलालाची अपेक्षा काय?
गुलालाची अपेक्षा आहे काय?
आहे, आता बघू.
जॅकी.
जे तुमचं जॅकी कोण आहे?
बाकी साहिल चालते.
साहिल चायके. तर एक साहिल चायके नावाजलेलं जॅकी ही जोडी पळवणार आहे. तर तुम्हाला आज शंभर टक्के गुलाल भेटणार.
हो.
धन्यवाद.